समर्थ विद्यालयात ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. रामटेक शहरातील समर्थ विद्यालयामध्ये पंधरा ऑगस्टला सकाळी साडेसात वाजता समर्थ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष प्रसाद किंमतकर यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शिक्षण मंडळाचे सचिव ऋषिकेश किंमतकर यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. ध्वजारोहण झाल्यावर स्काउटच्या विद्यार्थ्यांनी मैदानावर परेड केली. यानंतर प्रशांत किंमतकर यांनी विद्यार्थ्यांना आपल्या भाषणातून देशभक्तीपर मार्गदर्शन केले. दरम्यान शाळेच्या मैदान परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करून कार्यक्रम संपुष्टात आल्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी उपस्थितांमध्ये समर्थ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष प्रसाद किंमतकर, सचिव ऋषिकेश किंमतकर, माजी प्राचार्य दीपक गिरधर, प्राचार्य लोखंडे मॅडम, समर्थ प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका कविता जंजाळ यांच्यासह शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.